सत्यमय वय जयत स्वतंत्र भारताचं जे बौद्ध वाक्य आहे ते सन्मानाने विशेष न्यायालयाने अधोरेखित केलेलं आहे हिंदुत्व की विजय सुनिश्चित हम हर बार जितेंगे, बार बार जितेंगे। यतो ओम नम पार्वती पतये हर हर महादेव आज देशातील तत्कालीन काँग्रेस नेतृत्वाने समस्त हिंदूंची माफी मागायला हवी या यच्छा यंत्रणांचा जो दुरुपयोग केला अल्पसंख्याकांचा जो विश्वासघात केला त्यांना सामोरं जाऊन त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन असं दुराचरण असं गलिच्छ राजकारण या देशामध्ये परत करता कामा आहे आमच्या आयुष्यातील सतरा वर्षे ज्यांनी ठरवून वाया घालवली ते आज उत्तरदायी आहेत ज्यांनी न्यायालयाचा पदोपदी विश्वासघात केला अल्पसंख्याकांचा मुस्लिम तुष्टीकरणासाठी गलिच्छ दुरुपयोग केला आज ते शरद पवार दिग्विजय सिंग सुशील कुमार शिंदे शकील अहमद अहमद पटेल सोनिया गांधी राहुल गांधी यांनी या भारतीयांना सामोरं जात त्यांनी केलेल्या जे काही के पाप आहेत आमचा सनातन पवित्र धर्म जगाच्या पाठीवरती ज्याला बदनाम करण्याचं षडयंत्र केलं आज त्या सगळ्या यच्छयावत बहुसंख्यक हिंदू समाजाची माफी मागायला हवी मी याच्या याव भारतीयांना एक प्रामाणिक भारतीय धर्मप्रायण सामाजिक कर्तव्य भावनेने जगणारा भारतीय म्हणून आव्हान करतो की शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेसला मतदान करू नका जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथून ते उतार व्हायला पाहिजे जेणेकरून जे प्रामाणिक करदाते भारतीय आहेत त्यांच्या नशीबी माझ्यासारखं आयुष्य येऊ नये खूप खूप धन्यवाद मुंबईच्या पत्रकार परिषदांचे पण खूप खूप धन्यवाद हे आपली व्यवस्था पूर्ण विश्वास होता एकशे चाळीस कोटी भारतीयांप्रमाणे मी निर्दोष होतो म्हणून मी पहिल्या दिवसापासून वकील केला नाही आज मला अभिमान आहे की मी वकील नाही केला म्हणून मी ठामपणे माझ्या स्वानुभवावरून सांगतो की या खटल्याशी स्वार्थी प्रवृत्तीच्या वकील जोडल्या गेलेत आणि ते या खटल्याला सामोरे गेले नाहीत ठरवून सातत्यपूर्वक त्यांनी ॲडजंटमेंट घेतलेत आहेत खोटे ॲप्लिकेशन लावलेत आहेत आणि खटला प्रलंबित ठेवण्यामध्ये किंवा राजकीय अभिलाषा बाळगून काहीतरी राजकीय पद स्वतःकडे त्यांनी हे केलीत म्हणून या खटल्याला उशीर झाला अभियोजन हो, पक्ष जेवढा जबाबदार आहे तेवढ्याच बचाव पक्षाचे स्वार्थी वकील वकीलसुद्धा जबाबदार आहेत या खटल्यात यच्छे यावतारोपी निर्दोष होत आहेत त्यांनी जर वकील दिला नसता तर हा खटला पंधरा वर्षापूर्वीच संपला असता

तेव्हा त्याच्यातले साडेसातशे रुपये फक्त ऑन पेपर दाखवले आहेत आणि दीडशे रुपयाचे काही तथाकथित पंच म्हणून बोलवले होते त्यांच्या येण्या जाण्याच्या जा टॅक्सीचे जा पैसे आणि त्यांच्यात आहेत नाश्त्याचे पैसे म्हणून त्यांना त्यांनी देऊन टाकलेत मी साडेसातशे रुपये हे ॲक्सेप्ट केलं होतं की हे माझे आहेत म्हणून परंतु न्यायालयाने आज का मला दिले नाहीत मला याच्याबद्दल काही कल्पना नाही आहे पण असं कसं होऊ शकतं की एखाद्या निर्दोष भारतीयाला तुम्ही त्याचे पैसे घेतात आणि त्याचे पैसे त्याला सतरा वर्षानंतर पैसे परत देत नाहीत प्रश्न साडेसातशे रुपयाचा सा नाहीये पैशाचं मोल आहे त्याची किंमत कोणी करू शकत नाही तुम्ही एक पैसा दाखल करणार रा, राज्य सरकार काय सांगाल आपण भारतीय आहोत आपण ते सजग आणि वैचारिकदृष्ट्या परिपक्व भारतीय आहोत महाराष्ट्र सरकारवरती भारत सरकारवरती प्रचंड कर्ज आहे पण तरी पण संबंधितांना जाडी व्हावी म्हणून एक पैशाचं कंपन्सेशन माझ्या सतरा वर्षाचं याच्यासाठी मी कायदेशीर लढाई लढणार आहे आणि मी याच्या अगोदर सुद्धा सरकारचे जे काही तथाकथित अधिकारी होते त्यांनी आम्हाला कारागृहामध्ये त्रास दिला त्यांच्या विरोधात सुद सुद्धा तिकटाचे पैसे पेनाच्या शाहीचे पैसे आणि कागदाचे पैसे मुंबई उच्च न्यायालयामध्ये वसूल केलेले आहेत त्यामुळे एक पैशासाठी माझा न्यायालयीन लढा हा सुरू राहील आरोपी तपास करण्याचा अधिकार हा सर्वसामान्य भारतीय नागरिकाला नसतो नाही स्वायत्त न्यायालयाला असतो त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरे ही तपास यंत्रणा देतील पण मी ठामपणे परत परत सांगतो की अंगावरती गणवेश हा स्वकर्तृत्वावर स्वकर्तृत्वाने पोलिसांच्या अंगावरती उडतो चांगले प्रशिक्षित असतात फक्त ही स्वायत्त यंत्रणा नाही आणि काही क्षणिक आणि क्षुद्र स्वार्थासाठी सत्ताधाऱ्यांच्या ताटाकचं मांजर बनून तपास करतात आणि म्हणूनच अशी व्यवस्थेची लखतर ही समाजासमोर येतात अत्यंत दुर्दैवी घटना मालेगाव विस्फोट दोन हजार आठचा हा जो काही गुन्हा आहे हा रोखून धरण्यामध्ये त्या गरीबड्या मालेगावच्या करतात भारतीय नागरिकांचा जीव वाचवण्यामध्ये तत्कालीन सरकार अपयशी ठरलं आणि दुर्दैव असं आहे की त्यांच्या मृत्यूचं निर्लज्जपणे तमाशा बनवत या गलिच्छ राजकारण केलं मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण केलं आज क्षणिक का होईना आम्हाला समाधान आहे पण ज्या प्रामाणिक घरातील माणसं ही जखमी झालेत किंवा त्यांना देवाज्ञा झाली तर त्या घरातल्या लोकांना आपण किती मूर्ख म्हणलो या देशामध्ये याची जाणीव नक्कीच होत असेल त्यामुळे असं परत या देशामध्ये होता कामा नये सत्ताधाऱ्यांनी एवढं गलिच्छ राजकारण करू नये अशी माझी आग्रहाची विनंती आपल्या देशातला एक सर्वोत्कृष्ट सायकलिस्ट म्हणून खारदुंगला पासपर्यंत लष्करी जवानांबरोबर गेलेला एक युवक समीर आणि या मालेगाव ब्लास्ट केला गोदातला निर्दोष सुटलेला समीर कुलकर्णी काय फरक आहे दोघांच्या आयुष्यात या सतरा वर्षात महाराष्ट्र सरकारच्या इतिहासामध्ये प्रथमच मुंबई पोलिसांचे दोन तरुण आमच्यासोबत वर्ल्ड हायस्ट मोटरेबल रोड खारुंगला पासला आलेले होते सांगण्याचा उद्देश असाच की आम्ही सामाजिक जीवन जगतो आम्ही एक खेळाडू होतो आणि शासन प्रशासनाच्या सोबत मदतीने आम्ही आमचं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडत होतो दुर्दैव असं आहे की या खटल्यामध्ये ऑन ड्युटी आर्मी ऑफिसर रिटायर आर्मी ऑफिसर की ज्याने नाईन्टी थ्री प्लास्टमध्ये मुंबईकरांचे प्राण वाचवलेत अशा सगळ्यांना सुद्धा गलिच्छ राजकारणाचं बळी बनून सतरा वर्ष चक्रा मारायला लावलं पण या सगळ्यांचा जर दोष द्यायचा असेल तर तत्कालीन गव्हर्नमेंटला युपीए गव्हर्नमेंटला युपीएच्या त्या देशद्रोही धर्मद्रोही नेतृत्वाला सोनिया गांधी असू द्या राहुल गांधी असू द्या दिग्विजय सिंग असू द्या शरद पवार असू द्या शिवराज पाटील सुशीलकुमार शिंदे हे सगळे याला दोषी आहेत आणि आज त्यांनी उत्तरदायी असता संयुक्तिक ठरेल असं मला वाटतं कुठल्याही गुन्ह्याचा तपास इतका दीर्घकाळ आणि इतका विक्षिप्तपणे आणि इतका बेजबाबदारपणे करणं हे संयुक्तिक नाही आहे यापुढ्या कुठल्याही गुन्ह्याचं समर्थन कोणी करता कामा नये ज्येष्ठ श्रेष्ठ त्या संविधानकर्त्यांनी सुद्धा त्या आपल्या कायद्यांचा एवढा दुरुपयोग कोणी करेल असं स्वप्नामध्ये सुद्धा बघितलं नव्हतं परंतु तत्कालीन युपीए गव्हर्नमेंटच्या क्षुद्र राजकारणासाठी त्यांनी सगळी व्यवस्थाच मोडकळी सांडली आणि सतरा वर्ष प्रामाणिक करदाते भारतीय जे सामाजिक धार्मिक संतजन होते त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि त्याहीपेक्षा या पवित्र भरतभूवरती कधीही कुठल्या आक्रमणकार्यांनी नाही इंग्रजांनी इथल्या त्या आमच्या श्रद्धेच्या आमच्या आस्थेच्या प्रतिकांसोबत आतंकवाद आणि दहशतवाद शब्द वापरला नाही तो शब्द काँग्रेसच्या नेतृत्वाने वापरला हिंदू आतंकवाद आणि भगवाद दहशतवाद हे धादांत खोटं होतं हे सन्माननीय विशेष न्यायालयाने आज अधोरेखित केलेलं आहे पुन्हा एकदा सगळ्यांचा मी आहे